नमस्कार. खरं तर या मोहोळ तालुक्यामध्ये जर नैसर्गिक असू द्या किंवा मानवनिर्मित असू द्या, कधीही आपत्ती आली तर मोहोळ वकील संघ हा नेहमी या तालुक्याच्या बरोबर राहिलेला आहे. ज्या ज्या वेळेस या मोहोळ तालुक्यावरती नैसर्गिक असू द्या, मानवनिर्मित असू द्या, अशी काय आपत्ती आली तर आमचा मोहोळ वकील संघ हा नेहमी तालुक्याबरोबर राहिला आहे. गेल्या 3-4 दिवसामध्ये खरं तर ह्या पुराचं थैमान माजून या मोहोळ तालुक्यावर जी काही नैसर्गिक आपत्ती आली यामध्ये सकाळीच आमचे अध्यक्ष आणि आम्ही सर्व वकील मंडळी बसलो आणि विचार केला की आम्ही कॉन्ट्रीब्युशन केलं आणि त्यातून या पूरग्रस्त भागातील नागरिकांना आपण मदत करायचं ठरवलं आणि त्या अनुषंगानं आम्ही त्यांना खाऊ वगैरे हे सगळं वाटप करायचं सामान आणलं आणि वाटप केलं. आणि यापुढंही ही मोहोळ वकील संघ जो आहे या तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाशी या तालुक्यातल्या लोकांच्या बरोबर राहणार आहे.
नमस्कार, मी मोहोळ तालुका विधिज्ञ संघ यांचा अध्यक्ष आहे. आता चालू वर्षी एक अत्यंत पर्जन्यवृष्टी झालेली आहे, त्यामुळं तालुक्यात पावसानं थैमान घातलेलं आहे आणि त्यामुळे सीना नदीला आहे हा महापूर आलेला आहे आणि त्या सीना नदीच्या गावालगतचे जे शेती आहे वाहून गेलेले आहे, घराशीला वेढा पडलेला आहे. त्या सीना नदीकाठी राहिलेले सर्व बांधव म्हणजे संकटात आहेत आणि त्यासाठी मोहोळ वकील संघातर्फे त्यांना मदत करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी वर्गणी गोळा केली आणि त्यांना जीवनावश्यक वस्तू जे आहे त्यांचा पुरवठा आम्ही तिथं जाऊन केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून मोहोळ वकील संघाने हे काम केलेलं आहे आणि यापुढेही असंच काम करत राहणार आहे. जिथं जिथं नैसर्गिक आपत्ती येईल तिथं सर्व आपल्या बांधवासोबत मोहोळ वकील संघ यापुढेही राहणार आहे. त्या दृष्टीने एवढं सांगतो. त्यांना सर्वांनी आणि तालुक्यातल्या सर्व लोकांनी या पूरग्रस्तांना मदत करावी असंही मी त्यांना आवाहन करतो.
या अगोदर काय सामाजिक उपक्रम?
नाही, या अगोदर नेहमीच सामाजिक उपक्रम केलेला आहे आणि जिथं जिथं वकिलांची आवश्यकता आहे सामाजिक, तिथं नेहमीच वकील बांधव मदत करत आलेले आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, ऊठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.